नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही राशीनच्या देवीच्या दर्शनासाठी निघालो होतो. तर राशीनमध्ये आलेलो आहे आम्ही आणि खूप पाऊस झाल्यामुळे सगळीकडं खूप हिरवळ झालेली आहे. आणि हे मंदिराच्या पाठीमागच्या दरवाजाने आम्ही आतमध्ये आलेलो आहे. पुढच्या बाजूने गेलो नव्हतो, पाठीमागून आलो होतो. तर मंदिरात आल्याबरोबर खूप छान वाटलं, कारण का तर अजिबात गर्दी नव्हती. बघा, अजिबात गर्दी नाही आहे. खूप छान मस्त निवांत दर्शन झालं. आणि ते पुजारी आहेत त्यांनीसुद्धा काहीच घाई केली नाही, नाहीतर गर्दी असल्यावर खूप घाई होती, नीट ओटी भरण करता येत नाही का नैवेद्य ठेवता येत नाही. खूप घाई ढकलून ढकलून पटपट पुढं जायला लागतं. पण आज असं काही झालं नाही, खूप छान दर्शन झालं, त्यामुळे खूप छान वाटत होतं. आणि मग इथं देवीच्या बाहेर 5 परड्या ठेवलेल्या असतात, त्यालासुद्धा नैवेद्य ठेवले आणि मग प्रदक्षिणा घालण्यासाठी बाहेर गेलो. तर हा राशीनच्या देवीचा आवार खूप मोठा आहे. तुम्ही कधी गेला असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा कसं मंदिर आहे ते. खूप छान मंदिर आहे हे, तुम्ही पाहिलं असलं तर. आणि या मंदिराच्या समोरच्या बाजूला ह्या 2 दीपमाळा आहेत, खूप मोठ्या दीपमाळा आहेत ह्या. इथं दसऱ्याच्या वेळेस खूप मोठी यात्रा असती दसऱ्याला. नवरात्र तर सगळ्याच देवींच्या इथं असते, पण दसऱ्याला ह्याची खूप मोठी या देवीची यात्रा असती. आणि खूप छान वाटत होतं, खूप सुंदर मस्त, कारण गर्दी नव्हती त्यामुळे छान दर्शन झालं आणि खूप छान वाटत होतं. आणि पाठीमागच्या देवांचे सुद्धा सगळ्या देवांचे दर्शन घेतले आम्ही. पाठीमागं लक्ष्मीनारायणाचं मंदिर आहे, म्हाळसाचं म्हाळसा आणि खंडोबाचं आहे. आणि नंतर इथं महादेवाचं पण मंदिर आहे. त्या महादेवाच्या मंदिरात एक कुत्रं बसलं होतं म्हणून आतमध्ये नाही गेलं, बाहेरूनच दर्शन घेतलं. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? धन्यवाद.